नमस्कार शेतकरी मित्रांनो, Kay bee Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. जसं की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील माहित असेल, आतापर्यंत आपण खरीप आणि रब्बी पिकांची माहिती पाहिली, परंतु महाराष्ट्रामधून विविध भागांमधील शेतकऱ्यांकडनं उन्हाळी पिके कोणती घेऊ शकतो किंवा कोणत्या उन्हाळी पिकांमधून जास्त नफा मिळेल असे विविध प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. तर याच प्रश्नांची उत्तर आपण घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण पाहणार आहोत की उन्हाळ्यामध्ये कोणतं पीक घेतलं पाहिजे किंवा कोणत्या पिकामधून जास्तीत जास्त आपण नफा कमवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोथिंबीर पिकाचे नियोजन कसे करावे. जसं की आपल्याला देखील माहित असेल, रब्बी हंगामाचा जर विचार केला तर जवळपास 90 ते 95% काढणी झालेली पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी उन्हाळी हंगामाच्या पिकांची देखील लागवड झालेली पाहायला मिळते. त्यातच पाण्याचा योग्य स्रोत असलेल्या ठिकाणी भाजीपाला वर्गीय पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड झालेली पाहायला मिळते. पाण्याचे चांगले नियोजन असणाऱ्या ठिकाणी खास करून उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर पिकाची मोठ्या प्रमाणात पेरणी झालेली दिसते. कोथिंबीर हे एक असे पीक आहे जे की 45 दिवसांमध्येच भरघोस आणि लाखोंचे उत्पन्न देणारे पीक आहे, ज्याची खास करून उन्हाळा हंगामामध्ये आवक कमी झाल्याने बाजारभाव चांगला भेटतो. यासाठी आपण पाण्याचे योग्य नियोजन करून कोथिंबीर पिकाची पेरणी करू शकता. कोथिंबीर पिकासाठी जर जमिनीचा विचार केला तर जवळपास सर्वच प्रकारची जमीन कोथिंबीर पिकाला मानवते. तसेच शेतीची योग्य मशागत करून बेसल डोसमध्ये 24-24-0 साधारण 50 किलो प्रति एकरसाठी नियोजन करावे आणि पेरणीचा जर आपण विचार केला तर साधारण 1 एकरसाठी 35 ते 40 किलो बियाणे चांगल्या प्रकारे बीज प्रक्रिया करून आपण पेरणी करू शकतो. कोथिंबीर पीक एक असे पीक आहे ज्याला बाकी पिकांसारखी जास्त फवारण्याची गरज पडत नाही. तसेच पेरणीनंतर आपण चांगल्या प्रकारे पाण्याचे देखील नियोजन करावे. सोबतच उगवून येण्या अगोदर आपण तणनाशकाचे नियोजन करणं गरजेचं आहे. कोथिंबीर पीक उगवून आल्यानंतर साधारण 2 ते 3 पानांवर असताना आपण पिकाच्या सर्वोत्तम वाढीसाठी Kay bee Bio-Organicsचे novaga साधारण 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे देखील नियोजन करू शकतो. सोबतच 19-19-19 हे विद्राव्य खत साधारण 20 ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे फवारणी करावी, जेणेकरून आपल्या पिकाची सर्वोत्तम वाढ त्याचप्रमाणे चांगला फुटवा पुढे निघण्यास मदत होते. सोबतच जेव्हा आपले कोथिंबीर पीक साधारण 25 ते 30 दिवसांचे होईल तर त्यावेळी युरिया हे खत साधारण 60 ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे घेऊन फवारणी करावी, जेणेकरून मार्केटमधील चांगल्या मागणीनुसार पीक वाढीसाठी त्याचप्रमाणे पिकावर चमकदारपणा राहण्यासाठी मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही नियोजन केले तर नक्कीच उन्हाळी हंगामामध्ये देखील आपण कोथिंबीरीचे लाखोंचे उत्पन्न घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. तसेच अमेझॉन आणि फ्लिपकार्ट वरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.